शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये आपलं शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार <clears throat> सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. मित्रांनो, आज अ, धन्याची आवक, मेथीची आवक आणि शेपूची आवक याची आढावा घेणार आहोत. तर आज अ, धना कालच्यापेक्षा आवक अ, कमीच आहे, मिडियमच आहे म्हणजे, आणि मेथीची आवक पण अ, थोडी कमीच वाटते आहे. तसेच शेपूची आवक जमतेमच आहे. तर मित्रांनो, <clears throat> आपला अ, LokBharari Yash Meher हा चॅनल सर्व शेतकऱ्यांचा अ, आवडता चॅनल आहे. या चॅनलला आपण अ, ब- सबस्क्राईब करत जा. ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटीचं बटन दाबायला विसरू नका. तसेच आपले जे व्हिडिओ आवडत असतील तर बाकीच्या लोकांना शेअर करत जा. आणि जे शेतकरी आपण व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या अ, जिल्ह्यातून पाहत आहेत त्या गावाचं नाव आणि जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, जेणेकरून आपला व्हिडिओ कोण कुठं कुठं पर्यंत जातो आहे याची कल्पना आम्हाला येते. तसेच आपले हे व्हिडिओ बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपद्वारे शेअर करत जा, जेणेकरून आपले अ, बाजारभाव बाकीच्या शेतकऱ्यांना पण कळत जातील. तर अ, मित्रांनो, थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील. LIVE लिलाव आपण पाहायला जाऊया.
साठ, सत्तर, सहाशे अकरा, पंचवीस, पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, संतोष.
धन्याचा बाजारभाव सहाशे पंचवीस झाला आहे शंभर रुपयांचा.
एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, तीस, अकराशे एक, अकरा, पंचवीस, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस,
अकरा पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
तीस, अकरा तीस, अकरा तीस, बापू जाधव.
चला पुढं. अकरा तीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पाचशे एक, पंचवीस, तीस, तीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, पाच सत्तर, सहाशे एक, साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ.
सहाशे साठ मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला घ्या. सहाशे एक, सातशे एक, अकरा, आठशे, अकरा, अकरा, एकावन्न, नऊशे, अकरा, नऊशे अकरा, पंचवीस, एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न,
नऊशे. एकावन्न करा, एकावन्न.
नऊशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एकावन्न.
नऊशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. चला पुढं.
पाचशे एक, अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पंचवीस, तीस, तीस, एकावन्न, साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, सत्तर, ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सत्तर, पाच सत्तर, पाच सत्तर, पाच सत्तर,
चाळीस, ऐंशी. शेपूच्या बाजार पाचशे एकावन्न रुपये आहे.
पाचशे पाचशे सत्तर मेथी शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी,
सात सहाशे ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, संतोष, पाचशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, सत्तर, सहाशे एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, सत्तर, सत्तर, सहा सत्तर, सहा सत्तर,
सातशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. सहाशे सत्तर मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चारशे साठ, साठ, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे
सहाशे एक्कावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सत्तर, पाच सत्तर,
पाचशे सत्तर मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
ऐंशी, नव्वद, नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे
सहाशे नव्वद मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सातशे एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, सातशे एकावन्न,
सातशे एक्कावन्न मेथीचा बाजारभाव झालेला आहे शंभर रुपयांसाठी.
तीनशे एक, तीनशे एक, एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, बरं चला.
शेपूचा बाजारभाव चारशे एक झालेला आहे.
साठ, सत्तर, सत्तर, सहा सत्तर, सहा सत्तर,
सहाशे सत्तर मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, सत्तर, सहाशे एक, अकरा, पंचवीस, तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, संतोष, सहाशे तीस, सहाशे तीस,
सहाशे तीस मेथीचा बाजारभाव झालेला आहे शंभर रुपयांसाठी. सहाशे तीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, अकरा, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा.
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव झालेला आहे.
अरे सगळा मोंडा इच्छेवर राहिला. पाचशे एक, पाचशे एक, अकरा, एकावन्न, साठ, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, योगेश शेवाळे.
सहाशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. तर मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर आज मेथीचा बाजारभाव साधारण तीनशे रुपयापासून तर बाराशे तेराशेपर्यंत गेलेले आहेत. चांगल्या अ, अ, फायटर अ, भाजीसाठी गेलेले आहेत. तसेच अ, धन्याचा बाजारभाव तीनशे रुपयापासून तर हजार रुपयापर्यंत झालेले आहेत. शेपूचा बाजारभाव चारशे रुपयापासून तर अ, आठशे नऊशे रुपयापर्यंत गेले आहेत. तर मित्रांनो, अ, <clears throat> आज पावसाचा व्यत्यय असल्यामुळे काही ठिकाणी मला अ, व्हिडिओ घेणे जमले नाही. तर अ, आपला LokBharari अम, Yash Meher हा चॅनल आपल्या शेतकऱ्यांचा लोकप्रिय चॅनल आहे. त्यामुळे या चॅनलला आपण सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करतो बेल घंटीचं बटन दाबत जा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकतो याचे अपडेट्स आपल्याला मिळत जातील. आपला हा चॅनल शेतकऱ्यांचा लोकप्रिय चॅनल आहे, त्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांना पण शेअर करत जा. आपले व्हिडिओ लाईक करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण आपली हे माहिती कळत जातील. धन्यवाद.